नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, अमावस्या दर महिन्याला येते, पण ती ज्या महिन्याला येत असते, ज्या महिन्यात येते त्या महिन्याला असं विशेष महत्त्व असतं. आता येत्या 29 तारखेला आली आहे सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येला सुद्धा असं खास महत्त्व आहे. आपल्याला खूप प्रखर पितृदोष आहे किंवा आपल्याला घरात पुत्रप्राप्ती होत नाही, त्यासोबत संतती होत नाही, त्यासोबत घरात चिडचिड वादविवाद आहे, कोणतेही काम होता होता राहतं किंवा नोकरीच्या अनेक समस्या आहे, मुलाचं मुलीचं वय झालं पण तरीही विवाह होत नाही, अशा अनेक समस्या असतात. त्या समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे आणि अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हे उपाय अगदी श्रद्धेने मनोभावे केले तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. उपाय कोणते आपण ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या व्हिडिओ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, अमावस्या तिथीला असं खास महत्त्व आहे. अनेक जण मानतात की अमावस्या तिथीच्या दिवशी काही ज्या वाईट गोष्टी असतात ह्या सतत घडत असतात, पण बघा मंडळी, तसं काहीही नसतं. अमावस्या दानाला तर्पणाला विशेष महत्त्व असतं. आपले जे पितृ असतात ते पितृ आपल्याला खुश होण्यासाठी आपण जेही उपाय केले याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. कारण आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय करतो. पण असंच जर आपण या सोमवती अमावस्येला काही उपाय केले त्याचा निश्चित फरक पडणार आहे. बघा मंडळी, सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपले जे देव आहे तयार करून तुम्हाला त्यांनी पूर्ण देव स्वच्छ करायचा आहे. पूर्ण देवघर आपला जो आहे तो देवघर सुद्धा पूर्ण स्वच्छ करायचा आहे. त्यातला जो कापड आहे आपण टाकलेला तो कापड सुद्धा आपल्याला बदलायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, पूर्ण देवघर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला परत आपल्या घरामध्ये जी जाळं जमटी आहे ते सगळं स्वच्छ करायची आहे. जिथेही जाळं असतील ते जाळं काढून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. आता अमावस्या आपण जी दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशी करतो, तसंच जर आपण लक्ष्मीपूजन केलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा अखंड लक्ष्मी राहत असते. तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून करा. यासोबत आपल्याला जी फरची आहे ती फरची पुसायची आहे. आता घरात सतत कटकट आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, असा भास होतो की घरात कुणीतरी आहे किंवा माझं घरात मन लागत नाही, मला घरात करमत नाही, बाहेर गेले की मला चांगलं वाटतं पण घरात आले की मला उदास वाटतं, असं अनेकांना वाटत असेल तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. जेव्हा आपण फरशी पुसणार आहात त्या फरशी पुसताना आपल्याला त्यात थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला थोडंसं त्यात लिंबू टाकायचं आहे, थोडंसं लिंबू पिळून त्यानंतर गोमित्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि हे सगळं करून आपल्याला त्यांनी फरशी पुसायची आहे. तुमच्या घरात कितीही निगेटिव्ह एनर्जी असू द्या किंवा एखाद्या अदृश्य शक्तीचा वावर असू द्या, सर्व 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 निघून जाणार आहे. अतिशय प्रभावी पण अतिशय चांगला रिझल्ट देणारा हा उपाय आहे. हा सर्व महिलांनी निश्चित करायचा आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्या घरामधले मुलगा किंवा मुलगी यांचं लग्नाचं वय झालं पण तरीही लग्न जमत नाही, मग का? तर तुम्हाला पितृदोष असतो. आता पितृदोष दूर करण्यासाठी आपण जर या सोमवती अमावस्येला काही उपाय केले त्याचा निश्चित फरक पडतो. मग आता आपल्याला उपाय काय करायचं, तर या दिवशी आपल्याला शक्य असेल तर दुपारी आपल्याला 12 वाजता तर्पण द्यायचं आहे. आता तर्पण कसं द्यायचं, आपल्याला हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यात काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांसाठी ते तर्पण त्यांचे नाव घेऊन ते तर्पण आपल्याला ताम्हणात सोडून द्यायचं आहे. परत पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपले जे पितर आहेत त्या पितरांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर न चुकता पितरांना अतिशय प्रिय म्हणजे तांदळाची खीर असते. तांदूळाची खीर तुम्हाला शक्य असेल तर तांदळाची खीर करा आणि ती पितरांना नैवेद्य म्हणून ठेवा. याने सुद्धा तुमचे पितर तृप्त होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ज्याही तुमच्या अडचणी असल्या त्या अडचणी सर्व दूर करतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे पितर आहेत किंवा जे पितर आहेत त्यांचे आत्मा तृप्त आहेत की नाही हे आपल्याला माहीत नाही, पण त्यासाठीच आपल्याला न चुकता अमावस्येच्या दिवशी आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, त्यात 2 वातीची एक वात करायची आहे. तुमच्याकडे जेही तेल तुम्ही ते वापरता ते तेल टाकायचं आहे आणि त्या वातीचं तोंड हे दक्षिण दिशेला करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर घरातल्या प्रत्येक सदस्याने त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपले जे पितर आहेत ते खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या जीवनात ज्याही अडचणी आहेत, रोग असू द्या, विविध बाधा असू द्या किंवा नोकरीच्या काही अडचणी असू द्या किंवा विवाहाच्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी सुद्धा दूर होत असतात. त्यामुळे सर्वांनी न चुकता हा उपाय सुद्धा करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये आपण जी गाडी घेतली तिचे सतत ॲक्सिडेंट होतात, गाडी आम्हाला लाभलीच नाही आपण असा विचार करतो, तर तुम्ही या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळ आपल्याला आपल्या घरावरून, आता कुणाची ना कुणाची नजर आपल्या घराला लागत असते, बघा यांचं किती मोठं घर झालं, यांच्याकडे पैसा नाही म्हणतात पण यांच्याकडे पैसा आहे, यांचं खूप मोठं घर झालं, किंवा यांच्याकडे गाडी आहेत, सांगतात की पैसे नाही पण तरी यांच्याकडे 2 व्हीलर एक आहे, स्कूटी आहे, 4 व्हीलर आहे, यांच्याकडे खूप पैसा आहे. आपण कसं घेतलं हे आपल्याला माहिती आहे पण लोकांना माहिती आहे का नाही, पण त्यांची नजर जर आपल्यावर लागली तर आपलं होत्याचं नव्हतं होत असतं. त्यामुळे आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळ आपल्या पूर्ण घरावरून, आपले जेही गाड्या आहेत 1 2 3 त्या घरावरून सर्व गाडीवरून आपल्याला एक नारळ पूर्ण 7 वेळेस उतरून घ्यायचं आहे. आणि तसंच ते आपल्याला चौकामध्ये किंवा जिथे कोणी जात नाही तिथं आपल्याला ते नारळ नेऊन टाकायचं आहे. आता प्रत्येक घरासाठी वेगळं, गाडीसाठी वेगवेगळं घ्यायचं का नाही, एकच नारळ तुम्ही सर्व याला घेऊ शकता, त्याचा उतारा करू शकतात. आता घरात कोणीतरी सतत आजारी आहे, मग सतत आजारी असल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या व्यक्तीला तुमच्या दारामध्ये बसवायचं आहे आणि दारामध्ये बसवल्यानंतर त्याच्यावरून आपल्याला 7 वेळेस अगदी पायापासून डोक्यापर्यंत ते नारळ 7 वेळेस उतरायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर त्रिशूळ काढायचं आहे. त्रिशूळ काढल्यानंतर ते नारळ घ्यायचं आहे, जिथंही मनुष्य कुणी जात नाही त्या ठिकाणी ते नेऊन टाकायचं आहे आणि घरात येताना त्याआधी आपल्याला हातपाय धुवायचे आहे आणि नंतर घरात यायचं आहे. नारळ नेऊन टाकताना बोलू नका कुणाशी, त्यासोबतच मागं उलटून बघू नका, तसंच ते नारळ घ्या आणि टाकून द्या, याने सुद्धा तुम्हाला निश्चित फरक पडणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी आपण जर या सोमवती अमावस्येला आपल्या पितरांना दही आणि भाताचं जर नैवेद्य ठेवता आला अतिशय उत्तम, कारण आपले जे पितर असतात ते कोणत्या ना कोणत्या रूपात येतात आणि ते आपल्याकडचं अन्न खाऊन जातात आणि तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्या दिवशी शक्य असेल तर तांदळाची खीर किंवा तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो तुम्ही टेरेसवर ठेवा किंवा खिडकीत ठेवा किंवा गॅलरीत ठेवा किंवा बाहेर ठेवा, कुठेही ठेवा, पण असं ठेवा की ती एखादा कावळा किंवा एखादा कोणताही प्राणी येईल आणि ते प्राणी तो खाऊन जाईल आणि तुमचे जे पितर आहेत ते तृप्त होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ना अवश्य हा उपाय करा, याने सुद्धा तुमच्या जीवनातल्या अनेक अडचणी समस्या दूर होणार आहेत. त्यासोबतच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपण या सोमवती अमावस्येला दिवशी जर भोलेशंकराच्या मंदिरात गेलो आणि हा उपाय केला तर भोलेशंकर सुद्धा असतात, आपण त्यांची जरी सेवा केली तर आपले पितर आहेत ते आपल्याला खुश होतात आणि आपला जो पितृदोष आहे तो पितृदोष कमी होत असतो. त्यामुळे सोमवती अमावस्येला आपल्याला भगवान शंकराला एक वस्तू अर्पण करायची आहे. वस्तू कोणती आपण ते बघू. बघा मंडळी, आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, पितळाचा घ्या किंवा तांब्याचा घ्या, त्यात पाणी टाकायचं आहे आणि त्यात थोडीशी तीळ टाकायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आजूबाजूला कुठेतरी शिवमंदिर असणार आहे, आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला पूर्ण आपण जो भरलेला तांब्या आहे तो खाली बसायचा आहे. त्यानंतर भोलेशंकराला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तो हातात तांब्या घेऊन आपल्याला तो भोलेशंकराच्या किंवा शिवपिंडीवर टाकायचा आहे आणि टाकताना आपल्याला एकदम हळूहळू टाकायचं आहे. आणि जेवढ्या वेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढ्या वेळेस तुम्हाला तो जप करायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपला जो प्रखर पितृदोष असेल तो दूर होतो आणि आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी संपत असतात. त्यामुळे अगदी हा साधा सोपा उपाय आहे, हा सुद्धा करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या घरात आम्हाला असं वाटतं की आमच्या घरावर कोणी करणी केली आहे किंवा नजरबाधा आहे, ती नजरबाधा दूर करण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आहे, पण काही तांदूळ मोहरी घ्यायची आहे आणि पिवळ्या मोहरीसोबतच आपल्याला थोडेसे खडेमीठ घ्यायचं आहे. एका हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि एका हातात खडेमीठ घ्यायचं आहे आणि ते घेतल्यानंतर आपल्या पूर्ण घरावर आपल्याला ते ओवाळायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं दूर नेऊन आपल्याला ते फेकून द्यायचं आहे आणि घरात येताना हातपाय धुवायचं आहे. असं केल्यासुद्धा आपल्या घरात करणीबाधा, नजरबाधा काही असेल ते सर्व दोष दूर होणार आहे, पितृदोष सुद्धा दूर होणार आहे. बघा, अतिशय साध्या सोप्या या सेवा होत्या पण अतिशय प्रभावी आहे. खरंच निश्चित करा, तुम्हाला निश्चित फरक पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.